एकदा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी क्षीरसागरात शेषनागावर विसावलेले होते. तेव्हा विनिता पुत्र गरुड त्या ठिकाणी येतात आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना विचारतात, हे भगवान, मी पृथ्वीचे भ्रमण करून आलो आहे. मी पाहिले आहे की पृथ्वीवर अनेक लोक रोज अंघोळ करतात, पण तरीही ते दुःखी राहतात. त्यांच्या दुःखाचे कारण काय आहे? हे देवा, स्नान करण्याची उत्तम पद्धत कोणती आहे? केव्हा आणि कसे स्नान करावे? स्नान करताना कोणते मंत्र जपावेत हे मला सांगा. गरुडजी माता लक्ष्मीला विचारतात, हे माते, मी हे सुद्धा पाहिले आहे की अनेक स्त्रिया रोज सकाळी स्नान करून तुझी पूजा करतात, पण तरीही त्यांच्या घरात तू राहत नाहीस, याचे कारण काय आहे? असा प्रश्न गरुडजींनी विचारल्यावर भगवान विष्णू म्हणाले, हे पक्ष्यांच्या राजा, तू योग्य प्रश्न विचारला आहेस. अंघोळ करणे खूप महत्त्वाचे आहे. अंघोळीनेच शरीर शुद्ध होते. केवळ स्नान केल्याने शरीर शुद्ध होते आणि मनुष्य उपासना करायला योग्य बनतो. म्हणूनच मनुष्याने रोज स्नान करावे. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्यापूर्वी मी तुम्हाला एक अतिशय पवित्र कथा सांगेन, ती लक्षपूर्वक ऐका. या कथेत तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. असे सांगून भगवान विष्णूंनी गरुडजींना स्नानाचे महत्त्व सांगणारी एक कथा सांगितली आहे, जी सर्व मानवांनी लक्षपूर्वक ऐकली पाहिजे. ही कथा श्रवण केल्याने मनुष्याला शेकडो तीर्थात स्नान करण्याचे पुण्य प्राप्त होते. म्हणूनच तुम्ही सर्वांनी ही कथा पूर्ण श्रवण करा. अर्धे अपूर्ण ज्ञान हे आपत्तीचे कारण आहे. तर चला सुरुवात करूया. भगवान विष्णू म्हणतात, हे पक्ष्यांच्या राजा, मध्यवर्ती देशात प्राचीन काळातील एक कथा आहे. तेथे एक अतिशय सुंदर शहर होते, जिथे एक श्रीमंत शेठ राहत होता. त्याला 3 मुली होत्या. शेठने आपल्या मुलींना कधीच कमी पडू दिली नाही. त्यांनी त्यांना मोठ्या प्रेमाने आणि आपुलकीने वाढवले. त्यांच्या मुली स्वभावाने अतिशय सुंदर आणि खेळकर होत्या. शेठने वडिलांची सर्व कर्तव्ये पार पाडली. त्याने आपल्या मुलींना सर्व काही दिले, पण त्याने एकच चूक केली. त्याने आपल्या मुलींना शास्त्राचे ज्ञान दिले नाही. आयुष्यात सर्व काही असूनही त्यांच्या मुलींचे आयुष्य अपूर्ण होते. ज्ञानाशिवाय कोणताही मनुष्य पूर्ण होत नाही. पैसा, संपत्ती आणि सौंदर्य असूनही त्यांच्या मुलीकडे ज्ञान नव्हते. प्रत्येक स्त्रीला ज्ञान हे असलेच पाहिजे. मग त्याच्या तिन्ही मुली तरुण झाल्यावर शेठने आपल्या तिन्ही मुलींची लग्न एका चांगल्या कुटुंबात केली. त्या तिघींचे पती मोठे उद्योगपती होते आणि तिघींचेही लग्न होताच ते सर्वजण राजवाड्यात राहायला गेले. लग्नासाठी ते त्यांच्या घरी गेले. तेथे त्यांचे भव्य दिव्य स्वागत करण्यात आले. लग्नानंतरचे सर्व विधी पार पडले. त्या तिघींच्याही सासरच्या मंडळींनी त्यांना खूप आदर दिला आणि सर्वांशी प्रेमाने वागवले.
या तिघींनीही सासरच्या घरी खूप मस्ती केली. तिघीही एकत्र राहू लागल्या. सकाळी उशिरा उठायचे, उशिरा आंघोळ करायचे, आंघोळ न करता जेवायचे आणि अधूनमधून पूजा करायचे. सासूने त्यांना अनेक वेळा अडकवणूक केली, पण तिचं कोणी ऐकलं नाही आणि तिच्याशी उद्धटपणे बोलू लागल्या. त्यांनी मनमानी वागायला सुरुवात केली, पण जसा जसा वेळ निघून गेला तसा तसा त्या तीन मुलींच्या सासरच्या समस्या वाढू लागल्या. तिन्ही पतींना त्यांच्या व्यवसायात आर्थिक तोटा होऊ लागला आणि हळूहळू त्यांचा संपूर्ण व्यवसाय बुडू लागला. त्यांनी इतरांकडून कर्ज घेऊन व्यवसाय चालवायला सुरुवात केली, पण नंतर त्यांनाही तोटा सहन करावा लागला. त्यामुळे घरावर संकट आले. वारंवार मारामारी होत होती. जेव्हापासून या तिघी त्या घरात राहायला गेल्या तेव्हापासून त्यांच्या घरात समस्या सुरू झाल्या होत्या. ते इतके व्यथित झाले की त्यांना त्यांच्या कुटुंबाचे सर्व विकावे लागले आणि ते सर्व एका झोपडीत राहू लागले. परंतु तिन्ही बहिणींना झोपडीत राहणे आवडत नव्हते, म्हणूनच त्यांनी त्यांचे सासरचे घर सोडले आणि परत आपल्या त्यांच्या माहेरच्या घरी आल्या आणि वडिलांसोबत राहू लागल्या. आपल्या घरी आल्यानंतरही तिन्ही बहिणींनी आपल्या सवयी बदलल्या नाहीत आणि घरी आल्यानंतरही तिन्ही बहिणी तेथे मोठ्या आनंदाने राहू लागल्या. तिघेही तेथे उशिरा उठायच्या, उशिरा आंघोळ करायच्या आणि आंघोळ न करता जेवायच्या. त्यामुळे त्यांच्या वडिलांचाही व्यवसायात तोटा होऊ लागला आणि त्यांची आर्थिक परिस्थितीही ढासळू लागली. मग एके दिवशी भगवान विष्णू ऋषीच्या रूपात त्यांच्या दारात आले. शेठने त्या ऋषीचे प्रेमाने स्वागत केले आणि त्यांचे पाय धुवून नमस्कार केला. तेव्हा शेठने आपली व्यथा त्या महान ऋषींना सांगितली आणि ती सोडवण्यासाठी त्यांना उपाय मागितला. शेठने आपल्या मुलींनाही बोलवून ऋषींना त्यांच्याबद्दलची संपूर्ण हकीकत सांगितली. ऋषींनी शेठच्या तीन मुलींकडे पाहिल्यावर सर्व सत्य समोर आले की त्या तिन्ही बहिणींसोबत नकारात्मक ऊर्जेचे वर्तुळ होते. ते जिथे जातील तिथे त्यांच्यासोबत होते. ती नकारात्मक ऊर्जा त्यांना सोडत नव्हती. तो सिद्ध साधू त्या शेठला म्हणाला, तुझ्या तीन मुलींच्या सवयी यामुळे त्यांच्या भोवती नकारात्मक ऊर्जेचे वर्तुळ आहे. त्यामुळे त्या जिथे जातात तिथे फक्त दुःख आणि संकटे येतात. तुमच्या तीनही मुली खूप आळशी आहेत. त्या उशिरा उठतात, उशिरा आंघोळ करतात आणि तसेच जेवण करतात आणि त्यामुळेच त्यांच्या आयुष्यात हे संकट येत आहेत. मग त्या ऋषींनी त्या व्यापाऱ्याला आणि त्याच्या मुलींना खूप महत्त्वाचे ज्ञान दिले आणि त्यांना दररोज त्याचे पालन करण्यास सांगितले. भगवान विष्णू म्हणतात, हे वत्सा, स्नानाचे चार प्रकार आहेत. ब्रह्मस्नान, देवस्नान, ऋषीस्नान, मानवस्नान आणि दानवस्नान.
हे वेळेनुसार वर्गीकृत केले जातात. शास्त्रात ब्रह्ममुहूर्तावर केलेले स्नान श्रेष्ठ मानले गेले आहे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे रात्रीचा शेवटचा आणि सूर्योदयाच्या ठीक 1.5 किंवा 2 तास आधी ही पहिल्या प्रहराची वेळ आहे. म्हणजेच सामान्यतः शास्त्रामध्ये ही वेळ दिवसाची सर्वोत्तम वेळ मानली जाते, कारण यावेळी वातावरणात अद्भुत व चमत्कारिक ऊर्जा असते. हा काळ देवांचा काळ आहे. अशा रीतीने देवांचे स्मरण ब्रह्ममुहूर्तामध्ये केले जाते. ब्रह्मस्नान हे सर्वोत्तम स्नान असे मानले जाते. यावेळी स्नान करून स्नानानंतर लगेच सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्यामुळे जीवनात सुख, समृद्धी आणि शांती प्राप्त होते. व्यक्तीचे शरीर आणि मन दिवसभर ताजे तवाने आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेले राहते. अंघोळ केल्याने मनुष्य रोग व व्याधींपासून दूर राहतो. त्याचे शरीर मुक्त व निरोगी राहते. दुसरं देवस्नान पहाटे 5 ते 6च्या यावेळेस केले जाते. या स्नानाला देवस्नान म्हणतात. हे स्नान सर्व पवित्र नद्यांचे स्मरण करून घेतले जाते. हे स्नान सर्वोत्तम स्नान देखील मानले जाते. अशा वेळी अंघोळ केल्याने मानवी शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि सर्व प्रकारची नकारात्मक आणि वाईट शरीरातून बाहेर पडते. अशा प्रकारे देवस्नानाच्या वेळी स्नान केल्याने शरीरात सकारात्मक ऊर्जा येते. त्याचबरोबर मनही शुद्ध आणि निर्मळ होते. यामुळे स्नान केल्याने धनाची वृद्धी होते. माणसाला सर्व भौतिक सुखे मिळतात. आकाशात तारे दिसताच पहाटे केलेल्या स्नानाला ऋषीस्नान म्हणतात. हे देखील सर्वोत्तम स्नान मानले जाते. यावेळी स्नान केल्याने मानसिक शांती मिळते. तिसरा म्हणजे मानवी स्नान. सकाळी 6 ते 8 या वेळेत केलेल्या स्नानाला मानवी स्नान म्हणतात. हे स्नान सूर्योदयाच्या वेळी केले जाते. यावेळी स्नान करणे देखील चांगले मानले जाते. दिवसभर शरीरात ताजेपणा आणि सकारात्मक ऊर्जा असते, जी आपल्याला कोणतेही काम करण्यास प्रोत्साहित करते. परंतु व्यक्तीने सूर्योदयानंतर 2 तासांनी म्हणजे सकाळी 8 नंतर कधीही स्नान करू नये. या वेळेवर अंघोळ करणे अयोग्य आहे. यावेळी वातावरणात असलेली दैवी शक्ती खूप कमी होते. त्यामुळे मनुष्यामध्ये उत्साह आणि ऊर्जेची कमतरता असते, ज्यामुळे तो दिवसभर आळशी असतो. दिवसभर शरीरात आळस असतो आणि तुम्हाला कोणतेही काम करावेसे वाटत नाही. सकाळी 8 वाजल्यानंतर अंघोळ केल्याने व्यक्तीच्या आयुष्यात अशुभता येते. त्याच्या शरीरात नकारात्मक ऊर्जा वाहू लागते. असा माणूस जिथे जातो तिथे दुर्दैव त्याच्यासोबत येते. तुमच्या या तिन्ही मुली सकाळी उशिरा आंघोळ करायच्या, त्यामुळे सासरची सर्व संपत्ती नष्ट झाली. आता तुमचीही नासधूस होत आहे, जे सूर्योदयानंतरची स्नान करत नाहीत.
त्यांच्या मनात राग, द्वेष दिवसभर राहतो. नकारात्मकता, अशक्तपणा आणि चिडचिडेपणा कायम राहतो, ज्यामुळे त्यांच्या कामात अडचणी येऊ शकतात. म्हणून ब्रह्मस्नान, देवस्नान, ऋषीस्नान किंवा मानवस्नान करण्याचा सल्ला दिला जातो. सर्व पवित्र काळात दररोज उठून अंघोळ करून पूर्ण भक्तिभावाने प्रार्थना आणि उपासनेने देवाची पूजा करावी. असे केल्याने आणि सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्याने आपले शरीर तसेच आपले मन शुद्ध आणि पवित्र राहते आणि आपल्या सर्व अनेक समस्या दूर होतात. आपल्या आतील सर्व प्रकारची नकारात्मकता दूर होते आणि सुख समृद्धीचा मार्ग खुला होतो. जर संध्याकाळ आणि रात्रीची निकड नसेल तर अजिबात आंघोळ करू नये. भगवान विष्णू म्हणतात, हे वत्सा, आता मी तुम्हाला स्नान करताना जप कराव्या लागणाऱ्या एका अत्यंत महत्त्वाच्या मंत्राबद्दल सांगणार आहे. म्हणूनच तो मंत्र काळजीपूर्वक ऐका. हा मंत्र जपताना जो काही स्नान करतो त्याची सर्व पापे नष्ट होतात. त्याच क्षणी त्याचा नाश होतो, त्याचे दुर्दैवही नष्ट होते आणि त्याला सुख समृद्धी प्राप्त होते. मंत्र खालीलप्रमाणे आहे. गंगेच यमुनाने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जले अस्मिन सन्निधी कुरु. याचा अर्थ असा आहे की गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू आणि माता कावेरी, कृपया तुम्ही सर्व माझ्या स्नानाच्या पाण्यात या. या मंत्राचा जाप केल्याने सर्व तीर्थक्षेत्रात स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते. अशा प्रकारे भगवान विष्णूंनी त्या शेठला स्नानाचे महत्त्व सांगितले. तेव्हा शेठच्या तिन्ही मुलींना त्यांची चूक समजली. त्या तिघीही आपल्या सासरच्या घरी राहायला गेल्या आणि भगवान विष्णूंनी सांगितलेल्या स्नानाचे सर्व नियम पाळू लागल्या. त्या तिघीही सकाळी ब्रह्ममुहूर्तावर रोज स्नान करू लागल्या. त्यांनी सूर्याला पाणी द्यायला सुरुवात केली. रोज सकाळी आंघोळ केल्याने त्यांचे शरीर शुद्ध आणि ती नकारात्मक ऊर्जाही पूर्णपणे नष्ट झाली. हळूहळू त्यांच्या पतीचा व्यवसायही सुरळीत चालू लागला आणि त्यांचे हरवलेले सर्व काही परत मिळाले आणि त्या तिन्ही बहिणी आपापल्या सासऱ्यासोबत खूप आनंदाने राहू लागल्या. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या जीवनात आंघोळीचे महत्त्व खूप आहे. म्हणूनच आपण रोज सकाळी लवकर आंघोळ केली पाहिजे. सकाळी 8 वाजल्यानंतर स्नान करणे अशुभ आहे. अशा प्रकारे भगवान विष्णूंनी गरुडजींना स्नानाचे महत्त्व सांगितले. आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल. कृपया व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री हरी विष्णू आणि जय मा लक्ष्मी लिहा आणि आपल्या Kalyankar Marathi या चॅनलला सबस्क्राईब देखील करा, जेणेकरून तुम्हाला अशी आध्यात्मिक माहिती मिळेल. धन्यवाद.